हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बरेच झाले बरेच दिवस झाले जरा बिझीच रुटीन चालू आहे, त्याच्यामुळे आपले मोठे व्हिडिओ काय मी यूट्यूबवर शेअर केलेच नाही, व्लॉग व्हिडिओज. तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावा असंच आपलं डेली रुटीन म्हणून. तर बघा, आजचा दिवस माझा खूपच असा कंटाळवाणा आळसमध्येच गेला, कारण सगळे दिवस रोज रोज तीच तीच कामं करून पण कंटाळलेला आणि बरेच दिवस बिझीच रुटीन होतं माझं जरा, म्हणजे कामातच जास्तच कामात होतं त्याच्यामुळे. तर आज मी ठरवलेलं आहे की जास्त काही म्हणजे लोडिंगची कामं करणारच नाही, जेवढे हो जेवढी शक्य असतील तेवढे आणि जेवढी महत्त्वाची असतील तेवढीच कामे करीन. तर बघा, इथे माझं सर्व बाकीचं आवरलेलं, स्वच्छता वगैरे सर्व सकाळची झाडू वगैरे मारून, आणि इथे दुपारच्या जेवणात पण म्हटलेलं आज जास्त तामझाम काय करत राहणार नाही, म्हणून असं सिंपल खिचडी भातच बनवलेला, मटार, फ्लावर, बटाटा वगैरे टाकून, शेवग्याची शेंगा वगैरे टाकून. तर बघा, इथे मी कांदा वगैरे मस्त असा कट करून टाकला, टोमॅटो, मिरची, काही कढीपत्ता असेल ते आपली बेसिक फोडणी असते ती खिचडी भाताची. सर्वांनाच पाहिजे होता म्हणून एका मोठ्या पातेल्यामध्येच घेतलेलं मी हे. तर बघा, सर्व काही मस्त तेलावर असं परतवून घेतलं. याची रेसिपी म्हणजे अशी प्रॉपर रेसिपी मी शेअर केली नाही, कारण या अगोदर पण मी खिचडी भाताची रेसिपी शेअर केलेली. जास्त करून खिचडी भात हा जेवण बनवण्याचा कंटाळा येत असेल तर सिंगल मेन्यू म्हणून हाच खिचडी भात जास्त करून बनवला जातो. आणि दुसरं म्हणजे मार्केटमधून आणल्यावर सगळ्याच भाज्या असतात आपल्याकडे, त्यावेळेलासुद्धा हा खिचडी भात आमच्याकडे बनतो. पण आज कंटाळा आलेला, एक भाजी किंवा भात वगैरे आमटी वगैरे बनवायला लागेल म्हणून एक मार्गी खिचडी भातच बनवलेला आणि त्याच्यासोबत पापड, शेव, काय ताक, दही असलं तर अतिउत्तम, म्हणजे चांगलंच जेवण आहे होतं ते पण. तर बघा, इथे मी असा सिंपलच खिचडी भात बनवला, घरचेच तांदूळ वापरून मी आज खिचडी भात बनवलेला. आणि तुमच्याकडे कधी कधी म्हणजे काय काय असल्यावर खिचडी भात बनवतात ते पण मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला आवडतो का खिचडी भात? माझ्या घरातील तर सर्वच माणसे आवडीने खातात खिचडी भात. तर बघा, इथे सर्व मसाले मी तेलावर मस्त असे परतवून घेतले. त्यानंतर जेवढ्या कट केलेल्या भाज्या होत्या त्याच्यामध्ये मटार, फ्लावर, बटाटा, शेवग्याची शेंग असे प्रकारचे म्हणजे मिक्स जेवढ्या होते तेवढ्या भाज्या मी कट करून या खिचडी भातात टाकलेल्या. तर बघा, त्या पण मस्त असं स्वच्छ धुवून या भातात मिक्स केलेल्या आणि त्यानंतर पातेल्यावर झाकण देऊन ते मस्त असं मंद आचेवर मसाला त्या भाज्यामध्येच मुरून दिला. तोपर्यंत मी इकडे जे निवडलेले आपले तांदूळ होते ते पण स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. राशनचे तांदूळ असले की जास्त पाण्याने धुवायला लागतात, पण हे घरचेच तांदूळ होते आमचे, त्यामुळे मी दोनच पाण्याने वॉश करून घेतले. जेवण करता करता चालूमध्येच आपल्याला दुसरी आजूबाजूची कामं जे ज्यांनी जसे की भांडी बाजूची लावून घेणं ते पण कामं होत असतात.
बघा इथे मस्त असे तांदूळ वॉश करून झाल्यानंतर ते पण मी खिचडी भातात टाकून मस्त असे परतवून घेतले. आणि आपला इथे असा मस्त गरम गरम दुपारचा खिचडी भात पण आता ते तयार होईलच. जेवण होतं इतक्यातच काव्या पण शाळेतनं येतच असेल आता बहुतेक करून. ब दुसऱ्या मुलांना सुट्टी होती आज शाळेला, कारण कालच गॅदरिंग झाली, मुलं दमलेली होती त्याच्यामुळे. पण काव्याची शाळा होती आज, कारण तिचा उद्या पेपर आहे, म्हणजेच रविवारी स्कॉलरशिपचा पेपर आहे. त्याच्यामुळे प्रॅक्टिससाठी तिला म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्कॉलरशिपमध्ये भाग घेतला आहे ती ती शाळेत गेलेली, म्हणजे त्यांना बोलवलेली प्रॅक्टिससाठी. तर काव्या गेलेली सकाळी दहा वाजता, एक वाजता ती येणार होती. तोपर्यंत माझं जेवण पण बनवून बहुतेक रेडी झालेलं. आणि जियांशला काही आज शाळेत पाठवलाच नव्हता, त्याला जरा सर्दी रोगामुळे सुरसुर करत होता, त्याच्यामुळे मी त्याला शाळेतच नाही पाठवला. आणि तो इथेच माझ्या आजूबाजूला लुडबुड करत होता जेवण बनवता बनवता. असो तर इथे जे माझं वापरायचं छोट्या डब्यातील मीठ पण संपलेलं, तर ते पण मी मोठ्या डब्यातील खालील खालून काढून घेतलं छोट्या डब्यात. मधून मधून ही पण कामं आपली बारीक सारीक दिसून येत नाही, पण ती पण म्हणजे अशी कामं करायला लागतात चालूमध्येच. तर इथे मी आवश्यकतेनुसार मीठ आणि पाणी टाकून मस्त असं भात शिजायला ठेवून दिलं. आणि थोड्याच वेळात आपला मस्त असा खिचडी भात पण रेडी आहे. गरम गरम बघू शकता तुम्ही. तर या तुम्ही पण मस्त असा गरम गरम खिचडी भात खायला. लास्ट पदार्थ म्हणजे मी त्याच्यावर कोथिंबीर पण मस्त अशी पेरून घेतली. खिचडी भातासोबतच मला बनवायचं होतं आज दह्याचं ताक. तर इथे मी छोट्याशा अशा खलबत्त्यामध्ये एक इंच आलं, मिरची आणि जिरं घेऊन मस्त असं ठेचून घेतलं. ते छास बनवायचं होतं मला जेवणासोबत. जरी आता हिवाळ्याचे दिवस असले तरी पण आता दुपारच्या वेळेला थोडा गरम होतो, त्याच्यामुळे जेवणासोबत म्हटलं थंड थंड छास बनवावे म्हणून मी हा छास बनवलेला. कुरडई पण मी फ्राय केलेल्या शेव म्हणजे खिचडी भातासोबत, तर हे पण मी त्याच्यासोबत ठेचून घेतलं. आणि दह्यामध्ये एक चमचा जेवढं झालं तेवढं मी दह्यामध्ये टाकून आणि कोथिंबीरी टाकली आणि आवश्यकतेनुसार जेवढं आपल्याला पातळ हवं आहे तेवढं पाणी टाकून मस्त असं रवीने घुटलून घेतलं मी ते. आणि मस्त असा आपला गरम गरम खिचडी भात, शेव आणि हा छास. तर या तुम्ही पण जेवायला. आणि हो, त्याच्यात आवश्यकतेनुसार मी मीठ पण टाकून घेतलेलं. आणि बघा रवीने मस्त असं छास बनवून घेतलं. तर बघा इथे कितीही कंटाळा किंवा आळस आला असला तरी पण आजचा जेवण दुपारचं आमचं मस्त असं कॉम्बिनेशनमध्ये होतं. तर इथे मस्त असं आम्ही दुपारचं जेवण करून घेतलं. त्यानंतर बघा जेवणानंतर थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळच्या वेळेला मी इथे काव्याचा अभ्यास घ्यायला बसलेली.
जसं की तिची हा मी व्हिडिओ शनिवारचा शूट केलेला आहे, म्हणजेच कालचा, तो तुम्हाला रविवारी बघायला मिळेल. तर आज रविवारी काव्याची आहे स्कॉलरशिपची परीक्षा, म्हणून तिचं काल मी रिव्हिजन घेत होते. जे टीचरांनी सराव करण्यासाठी काही प्रश्नपत्रिका दिलेल्या त्यांचाच अभ्यास घेत होते मी तिचा. तसा होता माझा कालचा दिवस मस्त असा. सकाळी पण मी काय जास्त लवकर उठले नाही आणि जसं जीव जितकं सोपं वाटेल तितकीच कामं करून, म्हणजे करायची ते आपली कामं करायचीच असतात, पण जास्त तामझाम न करता जितकं शक्य म्हणजे जितकं आवश्यक आहे तितकीच कामं करून आजचा दिवस माझा गेला. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा दिवस, आजचा व्लॉग, कमेंट करून कळवा मला. आणि तुमचा पण एखादा दिवस असाच जात असेल ना, ते पण मला कमेंट करून नक्कीच कळवा. बाय.